भिवंडी शहर हादरवून टाकणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. 6 वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून हत्या केल्याप्रकरणी अटक असलेला आरोपी सलामत अन्सारी हा न्यायालयातून पळून गेल्यानंतर तब्बल 2 महिने शहरात राहत होता आणि याच काळात त्याने पुन्हा एकदा विकृत कृत्य करीत 7 वर्षीय निरागस चिमुकलीवर अत्याचार करून तिची हत्या केली आहे. 1 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजता 7 वर्षीय मुलगी शौचासाठी चाळीच्या सार्वजनिक शौचालयात गेली होती. बराच वेळ झाला तरी ती परत न आल्यानं कुटुंबियांनी शोध सुरू केला. शोध घेत असताना नजीकच्या चाळीतील एका बंद खोलीत तिची बादली आढळून आली. नागरिकांनी कुलूप तोडून आत प्रवेश केला असता कोपऱ्यात एका प्लास्टिकच्या गोणीत चिमुरडीचा मृतदेह आढळला. तिच्या तोंडात कुरकुरे कोंबलेले होते आणि ती निपचित अवस्थेत होती. 34 वर्षीय सलामत अन्सारी मूळचा बिहारच्या मधुबनी जिल्ह्यातील असून काटई ग्रामपंचायत हद्दीतील मांगतपाडा येथे एका चाळीत नुकताच भाड्याने राहायला आला होता. मागील वर्षी सप्टेंबर महिन्यात या आरोपीने 6 वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून तिची हत्या केली होती. या प्रकरणात त्याला पोलिसांनी अटक केली होती. मात्र 4 ऑगस्ट 2025 रोजी भिवंडी न्यायालयात हजर केल्यावर तो पोलिसांच्या नजरेतून पसार झाला. घटनेनंतर आरोपी सलामत दिवाणशहा तलावाजवळ संशयित अवस्थेत आढळून आला. भोईवाडा पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि निजामपूर पोलिसांकडे सुपूर्द केलं. त्याला न्यायालयात हजर केल्यानंतर 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पोलीस उपायुक्त शशिकांत बोराटे यांनी माहिती दिली की आरोपीला आसरा दिल्यामुळे आणि चाळीत भाडेकरू राहण्याची माहिती न दिल्यामुळे चाळ मालकावरही गुन्हा दाखल होणार आहे. मुलीच्या आईने टाहो फोडत मागणी केली आहे, माझ्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला सुद्धा तसेच मारून टाका, तेव्हाच माझ्या मुलीच्या आत्म्याला शांती मिळेल. या घटनेमुळे पुन्हा एकदा भिवंडी पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. आरोपी 2 महिने शहरात राहूनही पोलिसांच्या हातात सापडला नाही. न्यायालयातून पळून गेल्यानंतरही तो उघडपणे वावरत होता. यामुळे पोलिसांची मोठी बदनामी झाली असून नागरिकात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणामुळे न्यायव्यवस्था, पोलीस बंदोबस्त आणि गुन्हेगारांवरील कारवाई या सगळ्याच प्रश्नांची गंभीर चर्चा सुरू झाली आहे. आता या नराधमाला काय शिक्षा होते याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय.
भिवंडी शहरला अशाच प्रकारचा गुन्हा आहे आणि याच्यामध्ये तो जेलमध्ये होता. दरम्यानच्या काळात तो कोर्टातून फरार झाला होता आणि त्यानंतर साधारणतः 2 महिन्यानंतर हा दुसरा प्रकार घडलेला आहे.
किती दिवसाची पोलीस कोठडी ठोकरण्यात आली सर?
याला 7 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे आणि याचा तपास सुरू आहे. या दृष्टीने सर्व ती खबरदारी घेत.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता.
प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.